नमस्कार. सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयात संपन्न झालेल्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमातील बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाची विशेष बातमी. yawal शहरातील सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात शारदीय नवरात्र उत्सव साजरा केला जात आहे. यानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण देखील मोठ्या उत्साहात करण्यात आले. व्यास प्रासादिक एज्युकेशन सोसायटी संचलित yawal शहरात सरस्वती विद्यामंदिर शाळा आहे. या शाळेत शारदीय नवरात्र उत्सव निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. संस्थेचे अध्यक्ष रमणभाऊ देशपांडे, अरुणजी कुलकर्णी यांच्या हस्ते श्री शारदेय मातेची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी श्रीकांतजी सराफ, शाळेचे मुख्याध्यापक तथा संचालक G D Kulkarni, P B Vaidya, Prakashji Joshi, कार्यालयीन अधीक्षक दीपक पाटील, दीपक जोशी सह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सहभागाने या ठिकाणी विविध बौद्धिक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये अंधश्रद्धा, पर्यावरण संवर्धन यासारख्या नाटिकांनी दाद मिळवली. तर yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात प्राध्यापक एस एम जोशी, प्राध्यापक B C Thakur, N D Bharule, S B Chandankar, A S Suryavanshi, doctor Narendra Mahale, S D Chaudhari, Nilima Patil, Amol Shinde सह आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार मित्रांनो, दसरा दिवाळी आता आलेली आहे, विविध सण आलेले आहेत. अगोदर सर्वांना दुर्गोत्सव, दसरा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे यश एजन्सी ही नेहमी स्कीम्स लॉन्च करत असते. सालाबादप्रमाणे आम्ही लकी ड्रॉ स्कीम लॉन्च केलेली आहे, त्यात तुम्हाला माहिती मिळाली असेलच. साधारणतः चार लाखापर्यंत आम्ही बक्षिसं लोकांना दिलेले आहेत यावेळेस पण. साधारणतः पहिलं जे बक्षीस आहे मित्रांनो, पंचावन्न इंची अँड्रॉइड एलईडी, तेही branded L E D with one year warranty. दुसरं बक्षीस आम्ही दिलेलं आहे एल जीचं डबल डोअर फ्रीज. तिसरं बक्षीस दिलेलं आहे आम्ही बत्तीस इंची एलईडी. त्याचप्रमाणे sofa set, washing machine, box आटा चक्की, अँड्रॉइड मोबाईल आणि सायकल असे विविध आम्ही चौदा बक्षिसं यावेळेस जाहीर केलेले आहेत. प्रत्येकाने आवर्जून काही वस्तू घेत असल्यास सात सप्टेंबर ते चौदा नोव्हेंबर या कालावधीमध्ये जर तुम्ही आमच्याकडे काही वस्तू घेत असाल तर तुम्ही कुपन नक्की घ्या आमच्याकडनं आणि हो, शक्यतो तुम्ही लकी ड्रॉचे विनर होण्याचा चान्स आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ही झाली आमची दिवाळी ऑफर.
आम्ही रेग्युलर स्कीम लॉन्च करत असतो. आजपासून साधारणतः लिमिटेड पिरियडसाठी आम्ही एक स्कीम लॉन्च करत आहोत. जर तुम्ही काही होम अप्लायन्स घेत असाल आमच्याकडनं दहा हजार रुपयाच्या वर, तर कॉम कंपल्सरी एक आम्ही गिफ्ट देणार तुम्हाला, साधारणतः चॉपर, तेही ब्रँडेड कंपनीचं, किंवा मल्टी पर्पज बॉक्स. बघा, तुम्हाला समोर दाखवतोय मी, हाही एक चांगल्या ब्रँडेड कंपनीचा मल्टीपर्पज बॉक्स आहे. त्याचप्रमाणे lotus lotus dry fruit and candy. जर तुम्ही आमच्याकडनं काही होम अप्लायन्स घेत असाल आजपासून लिमिटेड पिरियडसाठी, तर तुम्हाला कंपल्सरी एक गिफ्ट आम्ही देणार. याच्या व्यतिरिक्त कुपनची स्कीम ऑलरेडी.
प्रमुख पाहुणे जे आलेले आहेत श्री प्रदीप ठाकूर साहेब यांनी हे बक्षीस द्यावं अशी मी त्यांना विनंती करते. चौधरी इयत्ता पाचवी लिंबू चमच्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. लिंबू चमच्यामध्ये लिंबू चमच्यामध्ये गुंजन मनोज पाटील, यश निलेश बाग, सुंदर हस्ताक्षरा महाजन,
Asif S K.
Lokesh Dhananjay Patil, Yashwanti Ganesh Badgujar, Rudraksh Jagannath Baviskar याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. गोपाळ कोळी, ग्रुप डान्स मध्ये खूप छान अभिनय केल्याबद्दल हर्षदा सुरेश नळी हिला भोसले हिने छान असं एकटी असल्यावर सुद्धा एकदम आत्मविश्वासपूर्वक तिने नृत्य केलं, त्याबद्दल तिला प्रथम क्रमांक देण्यात येतोय. आली आणि अशी गरबा क्वीन पायल अरुण नन्नवरे हिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. अंधश्रद्धेवर नाट्यीकरण झालं, त्यामध्ये संचित गोपाळ कोळी याने खूप छान अभिनय केला की जणू काही ते महाराज दिसत होते की या कशी चांगली भूषवत होते हे दिसत होतं. या ठिकाणी त्यांनी त्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्या नाट्यीकरणामधून सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान अभिनय केला. त्यातल्या चंद्रकांत भोसले
द्या ना सर.
प्रश्नमंजुषा मोठ्या गटातून पार्थ अहिरे, पार्थ अहिरे बाकी
अरे ते मी
पोस्टर प्रेझेंटेशन टाकाऊपासून निशांत सुनील कोळी.
सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे मान्यवरांनी. विद्यार्थी मित्रांनो, खूप.
तुम्ही जेवढं त्यांची साथ द्याल तेवढे ते तुमची साथ देतील, ते कधीच तुमची साथ सोडणार नाही. मी जास्त तुम्हाला बोर नाही करणार आहे, परंतु तुम्हाला हे सांगतो की काही जर मी इकडे आलेलो आहे तर एखादा चांगला मेसेज तुम्हाला सर्वांना मी द्यायला पाहिजे. माझं एकच आव्हान राहील आपल्या सगळ्यांना. तुम्हाला वाटतं की मी फार मोठा, मी फार एकदम अत्यंत गरीब परिस्थितीतून मी पुढे आलेलो आहे, असं काही नव्हतं. मी तुमच्यासारखा सर्वसाधारण विद्यार्थी आहे, मी होतो. फक्त मेहनतीने, कष्टाने, वासनाने आणि मैदानं गाजवून आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो.
म्हणून सांगतो की आता जे आपण तुम्ही मोबाईलमध्ये घुसतात ना, मोबाईल नाही, पुस्तकं वाचा, चांगली पुस्तकं वाचा, मैदानावर जा, खेळा, खेळ खेळा. अक्षरशः आई आम्हाला कान पकडून घेऊन यायची, चाल रे बाबा तुझा बाप येऊन जाईल आणि मारेल. दिवसभर मैदानावर फिरत असायचं, आई यायची पकडून घेऊन जायची आणि मग वडील आले की आम्ही खोटं खोटं पुस्तकं घेऊन खूप अभ्यास करतो असं दाखवायचं. वडील पण म्हणायचे नाटक नाटकं नको करू जास्त, हा मला माहिती तू आलेला आहे कुठून, मी पाहिलं तुला शाळेच्या तिथं चौदा नंबरच्या मैदानावर क्रिकेट खेळत होता, असंच खोटं बोलायचे वडील, त्यांना माहिती आहे तिथंच असतो. तर एवढंच सांगेल तुम्हाला, जास्त काही नाही. माझ्याकडे फार काय असं बोलण्यासारखं नाही. पुन्हा येईल कधीतरी सायबरचा सरांनी सांगितलं त्यावेळेस मी तुम्हाला स्वतंत्र मार्गदर्शन करायला त्यावेळेस मी येईल. आता तितका वेळ नाही, कारण मला माहिती आहे सर्व कंटाळून गेलेले, गरमी खूप होते, आम्हाला तर फॅन लावून दिलेला आहे, फक्त तुम्हाला गरम होते मला माहिती. मागे बसून मी त्या गरमीचा आनंद घेतलाय ज्यावेळेस मागे बसलो होतो ना, <laughs> असं समजू नका तुम्ही, मी तो मागे बसून पण आनंद घेतला तुमच्यासारखा. म्हणून मी जास्त तुम्हाला जास्त कंटाळवाणं रटाळ असं भाषण न करता तुम्हाला एवढंच सांगेल की चांगला अभ्यास करा, आई वडिलांची सेवा करा, ते फार कष्ट पोचतात तुमच्यासाठी. वडील शेतात, कोणाचे वडील शेतात जात असतील, कोणाचे वडील मजूर असतील, कोणाचे वडील सरकारी नोकर असतील किंवा कोणाचे वडील काही व्यवसाय करत असतील. आई, मला माहिती आहे, आई फक्त घरकामच असतं तिच्या हातात, काहीच नसतं. आणि त्यांनी तुम्हाला या ठिकाणी पाठवलंय ते फक्त एज्युकेटेड व्हायसाठी, शिक्षण घेण्यासाठी. आई वडिलांपेक्षा तुम्ही जास्त वेळ या शाळेत असता.
जरा पास करतो तो क्या बात है, असं लिहिलेलं होतं. नंतर त्या सरांनी पूर्वी असं होलोग्राफ वगैरे किंवा ते नंबर वगैरे ते नव्हतं, बारकोड नव्हते, ओपन नंबर असायचे. त्यांनी तो नंबर मिळवला आणि त्या त्याला छान पत्र लिहिलं एक की बेटे किताबों की पूंजी तेरे हाथ है, किताबों की पूंजी तेरे हाथ है, जरा पढ़ाई कर ले तो क्या बात है. अरे मित्रांनो, असं असतं ना की हे सर्व आपल्या हातात असतं, पण आपण इतरांना दोष देतो. अभ्यास करणं आपल्या हातामध्ये.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.